हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्व? मजेत ना? तसं आज मी तुम्हाला 5:30 ते 12पर्यंत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे. लवकर कामे कशी आवरायची, घराला आणि स्वतःला कसं फ्रेश ठेवायचं हे मी ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. ते इथे मी 5:15चा गजर लावलेला होता. मी 5:15ला उठलेली आहे, कारण 10-15 मिनटं थोडं लवकर उठलं ना मग लवकर पण आवरतं, थोडासा व्यायाम वगैरे करायला पण वेळ भेटतो. उशीर झाला का मग व्यायाम करायला जास्त वेळ भेटत नाही. तर सर्वात प्रथम उठल्याबरोबर मी एक तांब्याभर गरम पाणी करते कोमट, आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून मी सकाळी उठल्याबरोबर ते घेत असते. हे मी भरपूर दिवसापासून नेहमी असंच उठल्याबरोबर गरम पाणी पिण्याची सवय आहे मला. उठल्याबरोबर सर्वात आधी गरम पाणी पिते, त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन येते आणि त्यानंतर मी जवळपास अर्धा ते पाऊण तास जसा वेळ भेटेल, कधी 5:30ला जर उठले तर अर्धा तासच भेटतो किंवा पाऊण तास जसा वेळ भेटेल तसा व्यायाम करते. कारण व्यायाम केल्याने शरीर एकदम हलकं फ्रेश राहतं आणि त्यामुळे शक्यतो आपल्याला आजार वगैरे पण होत नाही व्यायाम केल्यामुळे, आणि शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. प्रत्येकाने थोडा तरी व्यायाम करायलाच पाहिजे. तर मी योगाचे काही स्टेप, काही वर्कआउटचे करते, जेवढं मला जमतं ना तेवढं करते. मी पहिले वर्कआउट पण करत होते, त्यामुळे बऱ्याचशा स्टेप त्या पण येतात आणि योगा पण करते. नेहमी योगा केल्यामुळे शरीर लवचिक राहतं, स्नायू असे आकुंचन पावत नाही एकदम, आणि दिवसभर मग काम करायला पण एकदम फ्रेश वाटतं आणि थकवा पण येत नाही. आणि मग शरीरात आपल्याला असं शिर भरणे वगैरे काही असं काही योगा केल्यामुळे होत नाही. आणि मी नेहमी करते, त्याच्यामुळे माझं शरीर जो नाही तो व्यायाम केला तरी शरीर एकदम परफेक्ट वागतं. त्याच्यामुळे नेहमी केला तर असा व्यायाम होतो, नाही तर कधीमध्ये जर केलं तर असा व्यायाम करता येत नाही. नेहमी जर रुटीन राहिली ना शरीराला तर मग बरोबर करता येतं. तर मी जवळपास अर्धा तास कमीत कमी ते पाऊण तास करते. आणि मी सकाळी चक्कर मारायला पण जात होती, पण काय होतं बरेच दिवस मी म्हणजे जवळपास 7-8 वर्ष राऊंड मारायला जायचे. नंतर मी योगा घरामध्ये करायला लागले, त्यानंतर वर्कआउट पण करायला लागली, पण मध्ये थोडा पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी थोडे दिवस वर्कआउट बंद केलं होतं. पण आता पुन्हा थोडंसं वजन वाढल्यामुळे पुन्हा वजन कमी करायचे, पुन्हा व्यायामाला सुरुवात केली नव्या जोमाने.
आणि डेली मी सकाळी लवकर उठते त्यासाठीच, नाही तर 6ला उठलं तरी माझे काम आवरतात, पण मग आपल्या स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे. आपण सर्वांसाठी वेळ काढतो पण आपल्या स्वतःसाठी वेळ अजिबात निघत नाही. त्यामुळे मी अर्धा ते पाऊण तास स्वतःसाठी वेळ देते आणि व्यायाम करते. आणि स्वतःसाठी वेळ वेळ दिल्यामुळे काय होतं, आपलं शरीर पण निरोगी राहतं आणि एकदम दिवसभर काम करायला फ्रेश आणि उत्साही मन होतं, शरीर पण निरोगी राहतं. त्यामुळे मी दिवसभर ब्लाऊज वगैरे शिवते, यूट्यूबचं करते, सर्व घरातली कामं करून एकदम फ्रेश राहते, अजिबात थकवा वगैरे येत नाही. अशा प्रकारे मी सर्व जेवढे स्टेप जमेल तेवढ्या, जेवढं लक्षात आहे ना तेवढा व्यायाम करते. असं जर तुम्ही अर्धा तास जरी घरात व्यायाम केला ना, एकदम घाम येतो आणि एकदम मस्त असं वर्कआउट होतं, बाहेर जायची सुद्धा गरज नाही. अशा प्रकारे मी सर्व व्यायाम करते. तुम्हाला जर दुसरं काही जरी नाही जमलं ना, कमीत कमी 12 सूर्यनमस्कार तरी तुम्ही रोजचे जर केले ना, एकदम शरीर मस्त राहतं. सूर्यनमस्कार घातले ना तरी एकदम शरीर लवचिक बनतं आणि एकदम फ्रेश राहतं. तुम्ही रोज 12, 6 करू शकता किंवा रोज थोडे थोडे वाढू शकता. जर नाहीच काही जमलं तर सूर्यनमस्कार तरी करायलाच पाहिजे. तर मी जवळपास 5:30 ते 6, 6:15पर्यंत करते व्यायाम. पण आता सध्या साहेबांची फशीप आहे, त्यामुळे त्यांना चहा वगैरे करावा लागतो. तर आता मुलाला माझ्या जिमला जायचं होतं, तो पण उठला होता. तो बरोबर 6 वाजता जिमला जातो, कारण त्याला पण लवकर कॉलेज असतं. त्याचं पण तब्येत वाढवायचं काम चालू आहे. तो सध्या आमच्या घरात तो थोडासा बारीक आहे. त्यानंतर मी सगळ्यात शेवटी सूर्यनमस्कार घातला. सूर्यनमस्कार केला का पूर्ण बॉडीचा व्यायाम होतो. आता चला, साहेबांचं ड्युटीला जायची वेळ झालेली आहे, त्यांना पण चहा वगैरे करायचा आहे. तर मी 6, 6:15पर्यंत व्यायाम केला. सकाळी किचनमध्ये आल्याबरोबर मी एका कपड्याने सर्वात आधी किचन स्वच्छ पुसून घेते, कारण रात्रभर आपण किचन तसंच असतं, मग झुरळ वगैरे अजिबात नाही माझ्या घरामध्ये. पण तरी पण आपलं सवय नेहमीची म्हणून मी एका कपड्याने किचन आधी पूर्ण पुसून घेते. त्यानंतर आता आम्ही चहा वगैरे आमच्या घरात जास्त होत नाही, कमीच होतो. सकाळी आम्ही हळदीचं दूध पितो, साहेब आणि आम्ही दोघं पण हळदीचं दूध पितो, चहा वगैरे घेत नाही. मुलं तर चहा घेतच नाही. त्यांनासुद्धा उठल्याबरोबर मी गरम पाणी देते आणि त्यांना हळदीचं दूध ठेवलं आहे तोपर्यंत भांडे लावून घेते, कारण मी काही घेणार नाही, मी सध्या चहा वगैरे बंद केलेला आहे. त्यांचं दूध उकळतं आहे तोपर्यंत भांडे पण लावून होतात, म्हणजे पुढं पण स्वयंपाकाला मुलांच्या डब्याला वेळ होत नाही. भांडे लावले गेले ना मग किचनवर थोडा पसारा दिसत नाही. तर साहेबांचं दूध वगैरे झाले, त्यांना पाणी दिलं. आता दूध पण ओतून देते, ते तोपर्यंत घेते तोपर्यंत माझे भांडे पण लावून होतील. आणि असं एकामागे एक स्टेप बाय स्टेप कामं केली ना पटकन होतात, अजिबात वेळ लागत नाही.
त्यानंतर मी साहेब ड्युटीवर गेले 6:30ला. त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून तयार झाली. आंघोळ केल्यानंतर सर्वात आधी देवांचं दर्शन घेते, कारण आधी डबा बनवायचा आहे, मुलांना कॉलेजला जायचं आहे ना. डबा झाला की मग मी देवपूजा करते. असं वाटतं आंघोळ केली की लगेच देवपूजा करावा, पण मग मुलांचा डबा असतो, त्याच्यामुळे मग डबा करूनच मग देवपूजा करते. खूप उशीर पण आवडत नाही देवपूजा करायला. सर्वात आधी किचनमध्ये आले की पीठ मळून घेते, कारण भाजी वगैरे करतपर्यंत पीठ छान भिजलं जातं. त्यानंतर इथे बघा, छान मोड आलेली मटकी तयार केली होती मी. अशी डबा भरून मी फ्रीजमध्ये करूनच ठेवते. कधी घाईच्या वेळेस करायची राहिली किंवा भूक लागली तर पटकन मीठ हळद टाकून मुलांना उकडून आपण खायला देऊ शकतो. आणि मी आता ती आधी उकडून घेणार आहे, कारण बाकीची काही खायला ठेवायची आणि काही याची भाजी करायची. हळद, मीठ आणि 2-3 शेंगदाणे घालायचे. मटकीसोबत शेंगदाणे उकडले की खूप छान लागतात. आता माझा मुलगा पण जिमवरून आला आहे, त्याला हा रोज शेक बनवून देते. तुम्ही ज्याचा शेक नेहमी बनवला ना तर महिन्यात 2-3 किलो वजन हमखास वाढतं. त्याला शेक दिल्यानंतर इथे कांदा टोमॅटो कापून घेते मटकीसाठी. मटकी पण छान उकडली गेली. 1-2 शिट्टी घेतली ना मस्त शिजते. आता मटकीला फोडणी झाली तर कांदा मिरच्या कापलेल्या होत्या, तर त्यातच अर्धा याच्यामध्ये पोहे करून घेतले नाश्त्यासाठी. मुलांना पोह्यांचा नाश्ता केला आणि डब्याला उसळची भाजी केली सुकी. आता पोळ्या बनवायला घेतल्यात. पीठ छान भिजलं गेलं आहे. सर्वात आधी ना एक छोटी पोळी बनवायची. ही पोळी ना आपण गाईच्या नावाने बनवायची असती, सगळ्यात अगोदर बनवायची, कारण असं म्हणतात की अशी पोळी जर गाईच्या नावानेच काढून ठेवली ना आपण, रोज जर गाईला दिली ना तर पितृदोष लागत नाही. आणि गावाकडे पण पहिल्यापासून सवय आहे, सर्वात आधी छोटी भाकरी पोळी करायची आणि गाईला द्यायची. आता इथे गाया नाही आहे तर मी काय करते, कडक करून पिशवीमध्ये भरून ठेवते. गावाला आम्ही गावी गेलो का आपल्या शेळ्या पोळ्या जर राहिल्या ना त्या अशा भरून ठेवते सुकवून, आणि मग गावाला गाई शेळ्या बकरी आहेत ना मग त्या खातात. तर मग सर्व पोळ्या मी करून घेतल्या. मुलांचा डबा पण झाला होता. आता फशीप होती साहेबांना, त्यामुळे मग मी आमचा पण स्वयंपाक करून घेतला होता माझा एकटीचा. ते जर असले ना तर माझा स्वयंपाक फक्त डब्यापुरता करते, बाकीचा तसाच राहतो. मुलांचा डबा बॉटल भरून सर्व त्यांची तयारी करून दिली. मुलं जातात आणि बाकीचा राहिलेल्या पोळ्या वगैरे मी करून घेतल्या. आता बरोबर 8 वाजता सर्व तयारी करता करता मुलं जाता करता मुलं गेले का मी लगेच देवपूजा करून घेते, कारण मग जास्त उशिरा पण देवपूजा केली का चांगलं वाटत नाही. सकाळी सकाळी फ्रेश असतं, आंघोळ केलेली असते ना, देवपूजा केली का घर एकदम मन प्रसन्न राहतं. मग फक्त किचनमध्ये झाडू मारून घेते आणि झाडू मारला की मग देवपूजा वगैरे सर्व करून घेते. मला जवळपास अर्धा पाऊण तास देवपूजेला लागतो. देवपूजा केली की एकदम मस्त वाटतं, फ्रेश वाटतं घर. बाकीचे सर्व झाडू पोछा जर तुम्ही म्हणाल ना करतपर्यंत मग खूप उशीर होतो आणि 9-10 नंतर देवपूजा ती काही योग्य वाटत नाही, म्हणून मी फक्त किचनला झाडू मारून घेते आणि देवपूजा करते. त्यानंतर आमच्या खिडकीतून पूर्वेला खिडकी आहे ना, तिथून सूर्य दिसतो. सूर्याला पण मस्त अर्घ्य दिला. त्यानंतर तुळशीला पाणी घालून घेतलं आणि नंतर उंबरठ्याला पण मी गुरुवारी मंगळवारी हळदीचं लेपन करत असते. तर मग मस्त असं हळदीचं लेपन केलं आहे.
आणि माझी रोजची ही देवपूजा असते. तुळशीला पाणी देणं, सूर्याला अर्घ्य देणं आणि असं उंबरठा पूजन करणं. रोज हळदीचं लेपन नाही करत, मंगळवारी, गुरुवारी किंवा असं सण काही राहिलं तर त्या दिवशी करते. पण एकदम घर मन प्रसन्न राहतं. अशी देवपूजा केली ना एकदम छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते. उंबऱ्याचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे हॉलमध्येच टीव्हीच्या काचेसमोर आहे ना कासव आहे स्फटिकाचं. इथे गाय वासरू पण आहे, त्यातलं पण कासवातलं रोज पाणी बदलते, त्यात नवीन पाणी टाकून त्याचीसुद्धा पूजा करून घेते. अशा प्रकारे मी पूजा करते. मला अर्धा ते पाऊण तास लागतो. त्यानंतर 8:30 8:45ला जशी देवपूजा आवरल ना तसं मग नाश्ता करून घेते. कारण नाश्त्याला ना पोहे बनवले होते, पण माझे 16 सोमवार चालू आहेत ना, मी कांदा लसूण खात नाही म्हणून मी उकडलेली मटकी माझ्यासाठी ठेवली होती. एक ॲपल खाल्लं होतं. त्यानंतर मध्येच कचऱ्याची गाडी आली, कचरा टाकून आली. आणि त्यात हे आमचं पिल्लू वर टेरेसवर गेलं होतं उन्हासाठी, आवाज येत होतं, मग मध्येच त्याला पण आणायला जावं लागतं. असे किरकोळ कामं आधीमध्ये चालतात. त्यानंतर नाश्ता वगैरे सर्व कचरा टाकून आल्यानंतर इथे आमचं जे दरवाजाच्या समोर स्पेस आहे ना किंवा जिना आहे ना, तो आमचा आम्ही ज्याचा तो साफ करतो. आम्ही काय वॉचमॅन वगैरे ठेवलेला नाही, ज्याच्या दारासमोर आहे ना ते साफ करून घेतं. त्याच्यामुळे रोज स्वच्छता पण राहते व्यवस्थित. आणि मग रोज बाहेर झाडून पुसून घेतलं ना एकदम असं फ्रेश असं वाटतं. बाहेरचं सगळं आवरून घेतलं का मग फक्त घरातलंच आवरायचं राहतं. मग गालीचा वगैरे झटकून उचलून ठेवला. मग झाडू मारायच्या आधी काय करते, काउंटरवर जेवढं टेबल वगैरे आहे ना सर्व पुसून घेते. असं स्वच्छ रोज साफ केलं ना एकदम फ्रेश घर दिसतं. आणि तुम्ही बघू शकता रोज साफ करते तरी किती धूळ बसते. इथं चौथ्या फ्लोअरवर राहतो तरी पण खूप धूळ वर येते. असं काही नाही वर राहते म्हणून धूळ येत नाही. त्यानंतर सर्व घराला मस्त असा झाडू मारून घेतला. झाडू मारल्यानंतर पोछा पण लगेच पुसून घेतला, कारण झाडू मारून लगेच पोछा केला ना मग कचरा वगैरे पडत नाही. असं झाडू पोछा जर आवरून जर हॉल व्यवस्थित असला ना, कोणी पाहुणे जरी आले अचानक तर मग घर एकदम फ्रेश वाटतं. किचनमध्ये काही पटकन कोणी येत नाही. मग फरशी वगैरे झाल्यानंतर अंगणात थोडी छोटीशी पटकन रांगोळी काढून घेतली. मला काही एवढी खास रांगोळी येत नाही, बाकी सर्व येतं पण रांगोळी काही व्यवस्थित येत नाही, जेमतेम काढते. सर्व आवरतपर्यंत 10:15 कधी 10:30 होतं, 10-15 मिनटं इकडे तिकडे होतं. कचरा टाकाय गेलं कोणी भेटलं तरी 5-10 मिनटं निघून जाता. मग कपडे धुवून घेतले आणि आमच्या बाथरूममध्ये बघितलं ना चिमण्यांनी घरटं केले मस्त खिडकीमध्ये आणि त्यांना पिल्लं पण झाले आणि एवढा भारी चिव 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 करत असताना कपडे धुवून मशीनला टाकले. आणि मी आता इकडे आले किचनकडे. बाकी सर्व टॉयलेट बाथरूम पण लगेच धुवून घेतलं कपडे झाल्यानंतर. बाकीचं सर्व आवरले, फक्त किचन ओटाच शिल्लक बाकी राहिला. स्वयंपाक वगैरे झालेलं होतं सकाळी. मग जे कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये जे भाजी वगैरे आहे ना ते काढून ठेवते भांड्यांमध्ये आणि मग मोठे मोठे भांडे किचनवर राहत नाही आणि संध्याकाळी करायचं राहिलं तरी मग आपले भांडे मोकळे राहतात आणि किचन पण एकदम स्वच्छ दिसतं. उरलेलं सर्व भांड्यांमध्ये काढून मस्त असं किचन मी घासणीने घासून घेते. हे रोजच मी किचन असं स्वच्छ पाण्याने धुवून घेते. मी एकदा जरी धुतलं ना एक टाईम तरी एकदम मस्त फ्रेश वाटतं.
नुसतं पुसून जर घेतलं ना असं मला एवढं व्यवस्थित वाटत नाही, म्हणून मी असं रोज साबणाने घासून स्वच्छ पाण्याने किचन ओटा धुवून घेते. किचन धुवून झाल्यानंतर आता इथे सर्व खरकटं काढून घेतलं आहे आणि आता इथे सर्व भांडे घासून घ्यायचे. भांडे घासले काही एकदम मग मस्त वाटतं, म्हणजे सर्व काम आवरलंच आहे. तोपर्यंत मशीनला पण छान कपडे पिळले जातात, तोपर्यंत किचन ओटा आवरून जातो. आणि मस्त सर्व किचन भांडी घासून झाले का बेसिंग वगैरे सर्व घासून नळ घासलं का मग एकदम चकाचक किचन दिसतं, अजिबात घाण वगैरे कुठे राहत नाही. आणि रोज नळसुद्धा जर घासला ना अजिबात डाग वगैरे पडत नाही. नंतर कपड्याने असं स्वच्छ किचन पुसून घ्यायचं, म्हणजे किचन ओट्यावर पाणी वगैरे राहिलं ना मग ते सुद्धा पुसलं जातं आणि एकदम कोरडं असं मस्त फ्रेश किचन वाटतं. तर बघा 11:15 झाले, किचन झालं आहे माझं सर्व आवरून. त्यानंतर मग झाडांना पाणी घालते, कारण आता ऊन पण पडतं आहे ना, थंडी आहे पण ऊन पडल्यामुळे बाल्कनीतल्या झाडांना पण एक दिवसाआड किंवा रोज थोडं थोडं पाणी घालावं लागतं. तर बघा शेवंतीला किती छान फुलं आलेत, एकदम पूर्ण झाड भरलं आहे. नंतर झाडांना पाणी वगैरे घालून झाल्यानंतर तर बघा मशीनमध्ये कपडे झालेले होते, टपामध्ये काढले आणि माझ्या चिमट्यांची पिशवी केलेली मी. तिचा आवाज आला का आमचं पिल्लू माझ्या आधी दारात तयार राहते गच्चीवर जायला, कारण आता थंडी ना, त्याला पण वर उन्हात जायला आवडतं. तर बघा माझ्या पुढे चाललं आहे ते टेरेसवर जाण्यासाठी आणि वर गेलं का त्याची मजाच वेगळी असते, मस्त लोळत बसते. त्याला असं वाटतं वर गेल्यावर काय करू आणि काय नाही, इतकं भारी लोटांगण घेतं ना, त्याची मजाच पाहत राहावं असं वाटतं. आणि खरंच मुख्य प्राणी जवळ असलं ना एकदम भारी वाटतं. आमच्या घरात सर्वांना खूप आवड आहे त्याची आणि ते जर थोड्या वेळ जरी नसलं ना तरी चुन म्हणजे असं करमत नाही त्याच्याशिवाय. आणि ते वरती टेरेसवर मस्त मी अशा दोऱ्या बांधलेल्या आहे. माझे रोजचे डेली कपडे वरत असताना पावसाळ्यातसुद्धा इथं पोर्चखाली दोऱ्या बांधलेल्या आहे, त्या पण वर असतात. वर मस्त छान कपडे सुकले जातात. बाल्कनीत कसं झाडं वगैरे आहे ना त्यामुळे घालता येत नाही. आणि किती कपडे राहिले ना वरती छान सोय आहे. इथे टेरेसवर पण मी बघा किती झाडं लावलेले आहेत. आणि हे बटन गुलाब आहे ऑरेंज कलरचं, त्याला पण छान असे छोटे छोटे फुलं आलेत. चला आता सर्व कपडे वगैरे टाकून झाले, सर्व कामं आवरले गेले. तर बघा कधी कधी 5-10 मिनटं इकडे तिकडे होतात, असं काही नाही 12लाच आवरतं, 11:30ला कधी आवरतं, कधी 12:30 होत्या. त्यानंतर तिथे झोक्यावर बसून मी थोड्या वेळ रिलॅक्स होते आणि त्यानंतर जेवण वगैरे करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. सर्वांना ओम नमः शिवाय.